शीश झुकाओ, राम धुन गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी.
नमस्कार मित्रांनो, मी Jayesh वजेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे आता आठ वाजायला आले आणि मित्रांनो आज आहे बावीस जानेवारी. मित्रांनो आज आहे ना खूप आनंदाचा दिवस आहे, खूप जल्लोषाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, पाचशे वर्षापासूनचा आपला रामाचा वनवास आज समाप्त झाला आणि अयोध्यामध्ये मंदिर बांधून रेडी आहे आणि तिथे आज आहे श्री प्रभू रामचंद्राचा बालमूर्ती प्रतिष्ठापना. तर त्या निमित्ताने आमच्या गावात आणि संपूर्ण देशाभर पूर्ण चालू झाले रॅली. आज आहे आमच्या गावामध्ये, गावातून नव्हे तर आमच्या एरियामध्ये आहे ना खूप मोठी रॅली आहे, बाईक रॅली आहे. तर आम्ही तिकडे चाललो, नेडी गावातून निघणार आहे ते पारंकार गावामध्ये. तर आज खूप मजा येणार आहे, खूप जल्लोष आहे. तर मित्रांनो आमच्या गावामध्ये आम्ही खूप तयारी केलेली आहे. मी पण आमच्या घरासमोर तिकडे दाखवतो, रांगोळ्या काढल्या, तिकडे बघताय सर्व बाजूने असं रांगोळ्या काढलेल्या आहेत, मस्त की घर सजवून टाकलंय. बाईक पण माझी रेडी आहे, इकडे पण बाईक रेडी आहे आणि सूर्यदेवाने सुद्धा आपल्याला दर्शन दिलेलं आहे. आणि आज माझ्यासोबत आहे रवी राणा खूप आणि खूप साऱ्या मित्र असणार गावातील. तर चला मित्रांनो, जय श्रीराम. तर मित्रांनो आता आपण निघालो नेडी गावात जायला, आता चाललोय. सगळ्यात अगोदर तुम्हाला आमच्या गावाचा लुक दाखवणार आहे, आमच्या गाव कसं सजवलंय.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे. मेरी.
सकाळचे पावणे आठ वाजले होते. मिरवणुकीची वेळ होती आठ वाजण्याची. आम्ही पण घाईघाईमध्ये नेडी गावात जायला निघालो. आम्हाला वाटले आम्ही पोचायच्या आधीच मिरवणूक निघते की काय, पण तसं नाही झाले. आम्ही वेळेतच नेडी गावात पोहोचलो. गावात पोहोचताच सगळ्यात आधी आम्ही श्री रामप्रभूच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. दर्शन घेऊन खूप छान समाधान वाटले.
मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर आलो आणि सर्व लोकांचा उत्साह गगनात मावेना असा झाला होता. मंदिरात सर्व गावातील महिला सर्व लोकांच्या स्वागतासाठी उभ्या होत्या. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे तेज सहज दिस दिसत होते. पब्लिक आहे आणि भगवामय झालेला हा पूर्ण निडेगाव आणि संपूर्ण आपला भारत पूर्ण भगवामय झालेला आहे. आणि या बाजूला बघताय सगळीकडे आनंदाचा जल्लोषच जल्लोष सगळीकडे. आणि इकडे बघता खूप सारे अजून बाईक्सवर आपले येणार आहेत, खूप सारे बाईक येणार आहेत आणि खूप रॅलीला आता सुरुवात होईल थोड्या वेळातच. तरी आता वेळ झाली होती ती म्हणजे बाईक मिरवणुकीची. सर्व गाड्या निघायला तयार होत्या. या मिरवणुकीत साळाव ते पारंखार गावापर्यंत ज्यांना ज्यांना शक्य झाले ते या मिरवणुकीत सामील झाले होते. सव्वा आठ वाजायला आले होते. अजून बाईक या मिरवणुकीत सामील होण्यासाठी येतच होत्या. सर्वांना मिरवणूक कधी निघेल याची उत्सुकता लागली होती आणि ती वेळ आली. राजूसिंग सरांनी नारळ फोडून मिरवणुकीची घोषणा केली आणि प्रभू रामचंद्राची घोषणा देत मिरवणुकीला सुरुवात झाली. ही तर सुरुवातच होती. सुरुवातीला सत्तर ते ऐंशी बाईक सोबत होत्या. गावाच्या थोडी बाहेर आलो आणि मी व्हिडिओ बनवण्याच्या नादात होतो. मिरवणूक मध्येच थांबली. मला काय समजलंच नाही की एवढ्या बाईक का थांबल्यात. तेवढ्यात कुठून तरी आवाज आला, Jayesh वजेकर, Jayesh वजेकर. मला काय समजलंच नाही काय झालं. मी कॅमेरा बंद केला. नंतर मला समजलं की मला टेम्पोमध्ये बसून व्हिडिओ काढायला सांगितलं आहे. मग काय, मी टेम्पोत जाऊन व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आमची मिरवणूक साळाव गावातून जाऊन मेन रोडला निघणार होती. जसे आम्ही साळाव गावात पोहोचलो तर त्या गावातील महिला देखील आपल्या मिरवणुकीच्या स्वागतासाठी हातात फुलांचा ताट घेऊन उभ्या होत्या. खूप छान स्वागत झालं आणि मिरवणूक मेन रोडला पोहोचली. मी टेम्पोतच होतो. रोडची परिस्थिती खूपच खराब असल्यामुळे माझी पण हालत खराब झाली होती. तरीही मी शूटिंग करतच होतो, कारण तो क्षणच वेगळा अनुभवत होतो. श्रीराम घोषणात दंग झालो होतो. गाण्यामध्ये सुद्धा दंग झालो होतो.
झोली में तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे नैन भजन सुनाऊंगी. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
जय श्री राम, सियापति रामचंद्र की
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी
जय श्री राम, अरे जय श्री राम, अरे जय श्री राम.
आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे।
बाईक मिरवणूक जसजशी पुढे येत होती तसतशी आणखी बाईक आपल्या मिरवणुकीत सामील होत होत्या. सर्वांच्या चेहऱ्यावर आजच्या दिवसाचा आनंद सहज दिसत होता. सर्व लोक आजच्या दिवसाची वाट फार दिवसापासून बघत होते हे सहज जाणवत होते. मिरवणूक माझ्या चेहेर गावाजवळ आली तेव्हा तेथे आमच्या गावातील देखील लोक बाईक घेऊन मिरवणुकीची वाट बघत होते.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी।
जय.
राम आएंगे
मित्रांनो, आता आम्ही आलो आमच्या गावातून, चेर गावातून, मिटेकर गावातून आलो फिरून आणि आता आम्ही पोहोचलो वाघोलवाडी जवळ. आणि भव्य रॅली, खूप बाईक आहेत, जवळजवळ चारशे ते पाचशे बाईक असतील. आणि इकडे बघताय खूप साऱ्या बाईक पाठीमागे. आणि प्रत्येक गावामध्ये मित्रांनो जबरदस्त स्वागत होते सगळे रॅलीचं, संपूर्ण रॅलीचा. आणि इकडे बघता सर्व असं भगवामय झालंय पूर्ण. या बाजूला बघता सर्व भगवामय झालेला आहे पूर्ण, बाईकच बाईक, बाईकच बाईक. जय श्रीराम. आणि इकडे आपली रॅली आलेली आहे वाघोलवाडी जवळ. मित्रांनो, इकडे बघताय स्वागतासाठी जबरदस्त असा गावातील महिला येते आहेत फुलं घेऊन.
दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जीवन
चेहेर, मिटेखार, वाघोलवाडी, आंबली गावातून मिरवणूक जसजशी पुढे जात होती तस तस तशी बाईकवाल्यांची गर्दी देखील वाढत होती. बघता बघता हजारांच्या पण वर बाईक झाल्या होत्या आणि एकच आवाज घुमत होता, श्रीरामचंद्र की जय. वातावरण अगदी भक्तिमय आणि आनंदमय होऊन गेला होता. अशी मिरवणूक मी आपल्या विभागात पहिल्यांदाच अनुभवत होतो. सोबतच महिलांचा आणि लहान चिमुकल्यांचा देखील जास्त समावेश दिसत होता.
हे मित्रांनो, इकडं पाहताय रॅली किती मोठी आहे. जवळजवळ आहे ना अं, हजाराच्या आसपास तरी गाड्या असतील ना बाबू? अरे बाबा बाबा, एवढी मोठी लाईफ मध्ये पहिल्यांदाच रॅली बघितले.
कडक रॅली एकदम. आणि इकडे पेट्रोल पंपावर पण गाड्या लागल्या आहे बघा. <laughs> आणि ही रॅली जय श्रीराम. आणि एक नंबर वाटते मित्रांनो. आता दिवस एवढा भारी आहे ना, जबरदस्त. जय श्रीराम. <laughs> आणि मित्रांनो जवळजवळ एक किलोमीटरचं अंतर तरी आहे ना पूर्ण गाड्याने भरूनच गेला, पूर्ण व्यापून गेलेला आहे. आणि दोन्ही साईडला इकडे फक्त गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या. आणि ही आहे आज खरी म्हणजे श्रीरामाची ओळख, हिंदुत्वाची ओळख. आणि मित्रांनो आज खूप सारी खूपच भारी वाटते मित्रांनो. हा फील आहे ना खूप भारी आहे, लय भारी वाटते एकदम, मजा वाटली आज. <laughs> जय श्रीराम. आणि मित्रांनो हे बघते रॅली पुन्हा इथं थोडी थांबलेली आहे इथे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि मित्रांनो लहानांनी मोठ्यांनी सगळ्यांनी असं सहभाग घेतला या रॅलीमध्ये. इकडे बघता संपूर्ण भगवामय झालेला हा. टोपी घे तुला, टोपी आणली,
उठते पण नीट नाही.
उडते थोडी थोडी. ड्रायव्हर आणि समोरच बघावे, इकडे तिकडे बघू नये, समोर अपघात होऊ शकतो. <laughs> गणेश कुठे आहे त्यांनी?
आजूच्या गाडीवर.
अजयच्या गाडीवर आहे काय? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो सगळ्या गावामध्ये आहे ना खूप चांगल्या प्रकारे स्वागत होते पूर्ण संपूर्ण मिरवणुकीत आहे. आणि ही मित्रांनो बघता इकडे किती मोठा जनसमुदाय जमलाय, खूप मोठा जनसमुदाय जमलाय. आणि ही संपूर्ण मिरवणूक आहे ही श्रीराम प्रभूच्या चरणी समर्पित आहे. तर हा सगळा जनसमुदाय पूर्ण जो अयोध्यामध्ये आज कार्यक्रम होणार आहे त्याच्या निमित्ताने ही पूर्ण मिरवणूक आहे बा-, बाईक रॅलीचं. आणि इकडं बघता खूप सारी रॅली मिरवणूक चालूच आहे सगळीकडेच सगळीकडं. तर इकडं आमचा अन्वित आहे, छोटासा अन्वित, तो पण मिरवणुकीला आलाय. आणि मित्रांनो आजच्या रॅलीमध्ये आहे ना अ, लहानांनी, थोरांनी आणि महिलांनी सुद्धा चांगला सहभाग घेतलाय. तर खूप भारी वाटते, खूप मजा येते. आणि आजचा फील आहे ना खूप अनुभव जबरदस्त, म्हणजे काय शब्दात वर्णू नाही शकत असा आहे. तर इकडे बघताय अन्वित. आणि खूप मोठी रॅली आहे मित्रांनो, जवळजवळ हजारोच्या संख्येने बाईक आलेल्या आहेत या रॅलीमध्ये.
आणि खूप भारी वाटतंय. मित्रांनो, आता आपण पोहोचले वलके गावामध्ये आणि इकडे सुद्धा खूप माणसं स्वागतासाठी इकडे आहेत. इकडे बघता भरपूर माणसं. जय श्रीराम. मित्रांनो, आता आपण गावाच्या बाहेर निघालो वलके गावाच्या आणि इकडे महिला बघताय. जय श्रीराम. आणि भव्य स्वागत होतंय मित्रांनो प्रत्येक गावागावामध्ये आणि खूप साऱ्या बाईक आल्यात रॅलीमध्ये. जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय मल्हार, जय श्रीराम, जय जय श्रीराम, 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 जय श्रीराम. आता आम्ही पोहोचलोय तळेखार गावामध्ये आणि आता जवळजवळ वाजलेत सव्वा दहा ते साडेदहा वाजलेत आणि एवढी मोठी रॅली आहे ना तर विचारून सोय नाही. जवळजवळ हजाराच्या संख्येने जास्त बाईक आलेल्या आहेत. खूप भारी वाटते, खूप मजा येते आज. अं, वेगळाच अनुभव आहे, वर्णन सुद्धा करू शकत नाही या शब्दामध्ये. तर मित्रांनो, आजची मिरवणूक आहे ना ही श्रीराम प्रभूच्या चरणी समर्पित आणि सगळीकडे श्रीरामाचा जल्लोष, सगळीकडे जल्लोषच जल्लोष. खूप भारी वाटतंय. जय श्रीराम. आणि खूप भारी वाटतंय. इकडे बघताय बाईकच बाईक, पूर्ण सगळीकडे बाईक आहेत. आणि किरण शेठ,
अयोध्यापती प्रभू रामचंद्र की
जय.
आणि मित्रांनो, आता आपण पोहोचले तळेखार गावामध्ये. आता थोड्या वेळामध्येच आपण पोहोचणार आहोत पारंखार गावामध्ये. तिथे आपली रॅली थांबणार आहे. आणि आता आपली रॅली पुढे गेलेलीच आहे आणि सर्व गावोगावी जबरदस्त माहोल झालेला आहे. आणि जो फील जो श्रीराम वनवासावरून आले होते त्यावेळी लोकांना जो आनंद झाला होता तोच आनंद या क्षणी, या वेळेस, या वर्षी इथे बघायला भेटतोय. आणि खूप भारी वाटतंय मित्रांनो. या सगळं बघतो प्रणय सुद्धा ड्रोन उडवतोय. तर चला मित्रांनो, आता आपली रॅली पुढे पुढे चाललेली आहे. समोरच्या गावामध्ये आपली रॅली समाप्त होईल बहुतेक.
उपस्थित सर्व ग्रामस्थ साळाव ते पारंगरपर्यंत आलेल्या रामभक्तांचे पालन.
आम्ही पोहोचलोय पारंखार मध्ये आणि इकडे बघता पब्लिक सर्व. आणि मित्रांनो, इकडे जल्लोष बघा, संपूर्ण असा जन जनसमुदाय जमलाय. बा बा बाबा, माझ्या आयुष्यात मी हा पहिल्यांदाच एवढा मोठा जनसमुदाय बघितलाय. आणि आमच्या एरियामध्ये खूप सारी पब्लिक आलेलं आहे, प्रत्येक गावागावातून आलेलं आहे.
हॅलो हॅलो, कोणाला दर्शन घ्यायचं असेल तर सर्वांनी लाईनीत येऊन दर्शन घ्यावे ही नम्र विनंती.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
राम भक्ताला विनंती आहे की कोणाला श्री प्रभू रामचंद्राचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यांनी लाईनीत येऊन दर्शन घ्यावे.
मित्रांनो, आता आपण आलो पारंकर गावामध्ये पोहोचलोय आणि इकडे बघताय खूप सर्व लो- जनसमुदाय जमलाय. आता आपण निघालो होतो श्री अं, निडी गावातून आणि आता आपण पोहोचलोय पारंकर गावामध्ये आणि इथे आपली ही मिरवणूक इथंच समाप्त होणार आहे. तर मित्रांनो, आपण निघालो होतो श्रीरामाच्या मंदिरातून आणि थेट आपण पोहोचलो पारंकरच्या श्रीराम मंदिरामध्ये. तर मित्रांनो, खूप साऱ्या संख्येने आपली सर्व गावातील लोक आले होते आणि ह्या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. मिरवणूक खूप भव्य आणि जबरदस्त होती आणि ह्या मिरवणुकीमध्ये खूप अ, मजा आली. मित्रांनो, पारंकरला इकडे आपली रॅली आले, पाया पडून झाला आणि इकडे बघता श्रीरामाचा प्रसाद सुद्धा इकडे आपल्या नाश्त्याची सोय केलेली आहे प्रसादाच्या स्वरूपात. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता करून घेऊ, प्रसाद खाऊन घेऊ आणि इकडे खूप सारे असे पब्लिक जमा झाले. इकडे बघताय सर्व नाश्ता करतात, प्रसादाचा सेवन करतात आणि भरपूर पब्लिक इकडे गावातील तर भरपूरच पब्लिक आलेले आहे. आणि चला मित्रांनो, तुम्ही पण अ, श्रीराम श्रीराम प्रभूचा प्रसाद खायला या. मी पण आता प्रसाद खाऊन घेतो.
माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण घरचं काम जसं आपण तोलामोलानी करतो, आपसाने करतो, तसं धर्माचं काम सुद्धा आपण धर्मासाठी सुद्धा आपण योगदान द्यायला शिकलं शिकलं पाहिजे. त्यासाठी आपण काही जास्त काही द्यायचं नाही. लोकांनी या संघर्षामध्ये अयोध्या भूमीसाठी जीवाचे जीव दिलेले आहे, प्राण दिले आहे, आपल्या देहाची आहुती दिलेली आहे, बलिदान झालेलं आहे, रक्ताचे पाठ सांडलेले आहेत. आणि या कोठारी बंधूंची आठवण म्हणून आपण काही ना काहीतरी या धर्मासाठी, समाजासाठी, या मातृभूमीसाठी काहीतरी देऊया. तर आपण जास्त काही कमा काही करू नका, पण निदान आठवड्यात एक दिवस तरी आपल्या गावासाठी, समाजासाठी, आपल्या भारत मातेसाठी दिला तरी खूप होऊन जाईल. तसंच आपल्याकडे आपण काही पगारदार आहेत, काही नोकरी करणारे लोक आहेत, तर त्यांनी किमान वर्षाचा एक दिवसाचं काय तुमचं मानधन असेल, आर्थिक जी काही मजुरी असेल तर ती धर्मासाठी द्यावी अशी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
आता आपण अ, पारंकारला आहोत आणि आता इथं रॅली आपली समाप्त झाली. इकडे आपण पूर्ण रॅली इथं स- नेडीपासून निघाले होते पारंकारपर्यंत. आता पारंकारला पोहोचलो, सर्व कार्यक्रम इथं उरकला, नाश्ता वगैरे केला, देवाचा प्रसाद वगैरे केला आणि आता आम्ही निघालोय घरी जायला.